नमस्कार मित्र हो मित्रो, शेतकऱ्यांना pik vima द्या अन्यथा बारा टक्के व्याजाने वसुली करू तसेच प्रशासकीय कडक कारवाई करू अशा प्रकारची नोटीस पीक विमा कंपन्यांना कृषी विभागातर्फे देण्यात आलेली आहे. तर मित्रो, या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात pik vima शेतकऱ्यांना देण्यासाठी पीक विमा कंपन्यांना कृषी विभागाने काय नेमकी नोटीस दिली आहे. तर मित्रो, खरीप हंगामामध्ये राज्यातील बऱ्याच भागांमध्ये पावसाने मोठा खंड दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे त्या त्या जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण करून त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पीक विमा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना दिला जावा अशा प्रकारची नोटीस, अशा प्रकारची अधिसूचना पीक विमा कंपन्यांना दिलेल्या होत्या. त्या अधिसूचनांवरती बऱ्याचशा पीक विमा कंपन्यांनी आक्षेप देखील नोंदवलेला होता. तो आक्षेप देखील फेटाळण्यात आलेला होता. तरी देखील पीक विमा कंपन्यांनी अजूनपर्यंत बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा pik vima वितरित केलेला नाहीये, नुकसान भरपाई दिलेली नाहीये. त्यामुळे कृषी विभागाकडून आता या पीक विमा कंपन्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि नोटीसीमध्ये बजावण्यात आलेला आहे की शेतकऱ्यांना तात्काळ pik vima द्या अन्यथा बारा टक्के व्याजाने वसुली करू तसेच प्रशासकीय कडक कारवाई देखील करू अशा प्रकारचा इशारा कृषी विभागाकडून पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्र हो, कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव श्री अनुप कुमार यांनी देखील केंद्र सरकारला पत्र पाठवून पीक विमा कंपन्यांनी पैसे थकवल्याची माहिती दिलेली आहे. तसेच पीक विमा कंपन्यांना केंद्र सरकारने सूचना द्याव्यात अशा प्रकारची मागणी देखील त्यांनी पत्राद्वारे केंद्र सरकारला केलेली आहे. मित्रो, राज्यातील मध्य प्रतिकूल परिस्थितीमुळे सूचना प्राप्त झाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार एकशे पाच कोटी रुपये अग्रिम मंजूर देखील करण्यात आलेला होता. त्यापैकी मित्रो, पीक विमा कंपन्यांनी आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये अजूनपर्यंत अग्रिम पीक विमा हा शेतकऱ्यांना वाटप केलेला नाहीये. त्यामुळेच मित्रो, आता कृषी आयुक्तालयाकडून या संबंधित पीक विमा कंपन्यांना आता नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांचा समावेश आहे पहा. त्यामध्ये आहे Oriental Insurance Company, I C I C I Lombard General Insurance Company, Universal Sompo General Insurance Company, Cholamandal M S General Insurance Company, भारतीय कृषी विमा company, H D F C General Insurance Company तसेच S B I Insurance Company. तर मित्रो, अशा प्रकारे या कंपन्यांना कृषी आयुक्तालयाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. मित्रो, केंद्र सरकारच्या दोन हजार वीसच्या मार्गदर्शक सूचनानुसार मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीची अधिसूचना ज्या दिनांकापासून निर्गमित केलेली आहे त्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करणे बंधनकारक आहे. अन्यथा उशीर होणाऱ्या रकमेवरती केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार बारा टक्के व्याज देणे पीक विमा कंपन्यांना बंधनकारक आहे. त्यामुळे मित्रो, याच मार्गदर्शक सूचनांच्या नियमानुसार कृषी विभागाने आता पीक विमा कंपन्यांना ही नोटीस बजावलेली आहे. मित्रो, केंद्र व राज्य शासनाचा पीक विमा हप्ता जो आहे तो देखील पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई जमा करावी, तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा नियमानुसार बारा टक्के व्याजाप्रमाणे विलंब शुल्कासह नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच नुकसान भरपाई देण्यास विलंब झाल्यास प्रशासकीय कडक कारवाई देखील करण्यात येईल, अशा प्रकारची नोटीस कृषी विभागाचे संचालक श्री दिलीप झेंडे यांनी पीक विमा कंपन्यांना बजावलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई तात्काळ मिळावी यासाठी कृषी विभागाकडून आता ही पावले उचलण्यात आलेली आहेत. तर मित्रो, पीक विमा संदर्भात शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.